नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण जेजुरी या ठिकाणी आहोत आणि जागतिक महिला दिनाच्यानिमित्ताने ज्यांनी सोशल मीडियामधून जगभरात नाव केलं आहे अशा अंजलीताई ठोंबरे यांच्याशी आज आपण जागतिक महिला दिनाच्यानिमित्ताने अ, बातचीत करणार आहोत. त्यांनी सोशल मीडियामध्ये कशा पद्धतीने सुरुवात केली आणि आज त्या कुठल्या स्टेजला आहेत याच्याबद्दल त्यांचा प्रवास जाणून घेणार आहोत. अ, मॅडम नमस्ते.
नमस्ते.
पहिल्यांदा जागतिक महिला दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अ, मॅडम मला सांगा, तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचं चांगलं नाव झाले, तर सोशल मीडियाची सुरुवात तुम्ही कशी केली?
अ, सोशल मीडियाची सुरुवात केली म्हणजे पहिल्यांदा फर्स्ट टायमिंग तर TikTokवरून केली होती.
हम्म.
आणि ज्यावेळेस म्हणजे TikTokमधलं मला काही समजत नव्हतं. अ, एक अ, छोटासा भाचा होता माझा आणि त्यावेळेस पण मोबाईलसुद्धा मला नवीन घेतला होता. अ, स्क्रीन टचमधलं काय मोबाईलमधलं पण तेवढं काही समजत नव्हतं. ज्यावेळेस टिकटॉक अ, ओपन केलं, त्यानंतर ना म्हणजे की अ, व्हिडिओ बनवायची वगैरे काही माहिती नव्हती किंवा कॅमेरासमोर कसं यायचं हेच माहिती नव्हतं. मग त्यानंतर ना अ, नंदाचा मुलगा होता. मग तो बोलला की "मामी असे-असे व्हिडिओ काढा, हे काढा, ते काढा." पण काढले. पण अ, आता कसं म्हणजे आपला समाज आणि गाव गावाकडच्या लोकांना कसं असतं सोशल मीडिया म्हणजे काय वेगळं वाटतं नाही का?
हम्म. हम्म.
अ, पटत नव्हतं घरात कोणाला पटत नव्हतं, पाहुण्या-रावळ्यात पटत नव्हतं. मग TikTokवरती मी व्हिडिओ बनवले. एक अ, दोन ते तीन टिकटॉक बंद व्हायच्या अगोदर दोन ते तीन महिने अगोदर TikTokवरती आले. त्यानंतर ना मग दोन ते तीन महिन्यात मी एक लाख दहा हजार फॉलोअर्स केले होते. दोन ते तीन महिन्यात TikTokला.
टिकटॉकला
मग अ, जास्त म्हणजे व्हायरल झाले व्हिडिओ. व्हायरल झाल्याच्या नंतर ना म्हणजे क- खूप अ, टीका केल्या. म्हणजे घरातल्यांचा पण सपोर्ट एवढा काय म्हणजे TikTokवरती नव्हता. कारण की सपोर्ट नव्हता म्हणजे की सोशल मीडियामधलं नॉलेजच नव्हतं कोणाला.
ते सर्वांसाठी नवीन होता.
हां, सगळ्यांसाठी आणि मला पण म्हणजे इझिली त्याच्यातलं काही एवढं समजत नव्हतं.
हम्म.
मग टिकटॉक अ, मला पूर्ण म्हणजे बंद करायला सांगितलं.
हम्म.
मग ज्यावेळेस पण मग अ, मी एवढं कारण की दोन ते तीन महिन्यात की नाही फॉलोअर्स एक लाख दहा हजार केले होते आणि व्हिडिओचा छंद लागला होता, एक म्हणजे नादच लागला होता.
हम्म. हम्म.
पण बंद कसं करायचं म्हणजे लग अ, म्हणजे लय खूप उदास झाली होती.
हम्म.
पण त्यानंतर ना मग टिकटॉक बंद व्हायच्या अगोदर मी का नाही अ, म्हणजे हे केलं, टिकटॉक डिलीट केलं आणि त्यानंतर ना TikTokच म्हणजे बंद झालं, त्यामुळे मला काहीच वाटलं नाही त्या गोष्टीचं. मग त्यानंतर ना परत नंतर ना टिकटॉक बंद झाल्यावरती सगळा विषय म्हणजे असा स्टॉप केला. व्हिडिओ कुठं बनवले नाहीत, काय नाहीत, म्हणजे की सगळ्यांनी अगोदर नावं ठेवली होती, म्हणजे त्याच्यातून माझा परिपूर्ण इंटरेस्टच गेला होता.
म्हणजे तुम्हाला घरच्यांचा रिस्पॉन्स नव्हता त्यावेळी?
हां, म्हणजे रिस्पॉन्स घरच्यांचा होता. म्हणजे मिस्टरांना वगैरे, आई-वडिलांना वगैरे पटत होतं. असं काही नव्हतं, पण बाहेरची लोकं जास्त म्हणजे अ, खूप की आपल्यात असलं काय चालतं का? आपल्यात व्हिडिओ बनवतात का? आता गावाकडच्या लोकांना म्हणजे कसं नाही का? मग त्यामुळं खूप सगळ्यांनी म्हणजे टॉर्चर केलं जास्त.
ट्रोल केलं तुम्हाला.
हां. मग मी व्हिडिओ म्हणजे परिपूर्ण म्हणजे की असं वाटायला लागलं, की मग मला पण वाटायला लागलं, की नको म्हणजे ही नाही का लोकं नावं ठेवतात तर नकोच. मग त्यानंतर ना सगळा विषय मी टॉप केला होता. त्यानंतर ना मग काही दिवसांनी इंस्टाग्राम चालू केलं.
मग तुम्हाला इंस्टाग्राम कसं कळालं?
त्याच्यावरती अ, इंस्टाग्राम म्हणजे मी पहिल्यापासून इन्स्टा, फेसबुक वगैरे हे काही वापरतच नव्हती. नंतर ना मग असंच म्हणजे एक रोपोसो ॲप होती, ते चालू केली. त्यानंतर ना त्याच्यात पण काही इंटरेस्ट म्हणजे त्यात व्हिडिओ काढायची, स्टेटस वगैरे ठेवायची, पण तरी पण लोकं म्हणजे नावच ठेवायची.
हं,
मग त्यामुळं ती पण बंद केलं. मग Instaवरती आले. Instaवरती आल्यानंतर ना मग एक दोन तीन रील्स बनवल्या होत्या.
हं,
रील्स बनवल्याच्या नंतर ना म्हणजे घरात कोणालाच माहीत नव्हतं की मी इन्स्टा चालू केलंय म्हणून. मग मी रील्स बनवल्या दोन चार. तर दोन चार रील्स बनवल्याच्या नंतर ना अ, इथं बारामती नाही का कठीण पूल, तिथं कठीण पुलामध्ये एकाने खलाटे आप्पा म्हणून त्यांची वेबसिरीज चालू होती.
हं, हं, हं.
म्हणजे चांडाळ चौकडीच्या करामती त्याच्यातूनच म्हणजे त्या वेबसिरीज म्हणजे त्यांनी माझं नाव सुचवलं होतं.
करा. हं, हं,
मग ज्यावेळेस माझ्या इन्स्टाच्या दोन तीन रील्स पाहिल्या त्याच्यावरती त्यांनी माझं वेबसिरीजमध्ये सिलेक्शन केलं.
हं,
त्यामध्ये मी कमीत कमी तीस ते चाळीस एपिसोडमध्ये काम केलं. मग त्यामध्ये अ, म्हणजे मला परिपूर्ण माहिती झालं, की सोशल मीडियावरती कसं यायचं, कॅमेऱ्यासमोर कसं बोलायचं, कसं उभं राहायचं.
हं,
त्या वेब सीरीजमध्ये मला सपोर्ट भेटला. मग त्यानंतर ना नगरमध्ये अ, झलक मराठी म्हणून वेब सीरीज चालू झाली होती, नानांनी त्या केली होती.
हं, हं,
ती माझ्या म्हणजे माझ्या जीवावरतीच ती वेब सीरीज त्यांनी थोडक्यात चालू केली होती. त्यांच्याकडे मी एक वर्ष काम केलं. दीड लाख सबस्क्राईब त्यांच्या चॅनलच्या करून दिल्या आणि त्यानंतर ना म्हणजे अ, लीडला माझाच रोल होता आणि त्यामध्ये मग त्यांच्या वेब सीरीजमधनं माझी जास्तच प्रसिद्धी झाली.
हं,
भांडणाचा म्हणजे बायकोचा म्हणजे पाहिजे ते रोल करत होते मी, की असं नाही की कोणता हा नाही, ते नाही, म्हणजे पूर्ण करायची.
हं.
मग त्या वेब सीरीजमधून मला चार पाच वेब सीरीजमध्ये कामं भेटली. अ, शॉर्ट फिल्ममध्ये भेटली. आणि आपली ज्ञानेश्वर माऊलींची मालिकेमध्ये काम केलं. संध्याकाळी साडेसात वाजता लागायची सोनी मराठी टीव्हीवरती. त्यात पण काही केलं. परत त्यानंतर वीर सावरकरांच्या पिक्चरमध्ये पण काम केलं. म्हणजे इकडं सगळीकडे कामं केली मी. पण एक फक्त की नोकर म्हणून दुसऱ्याकडे कामं केली. हजार आणि पाचशे रुपयात लोकांकडे कामं केली. चार चार दिवस घर सोडलं, बाहेर राहिली. म्हणजे परिपूर्ण सोशल मीडियावरती यायचं म्हणजे मला फक्त नॉलेज घ्यायचं होतं. तरी पण असं वाटत म्हणजे काहीच कळत नव्हतं की आपण दुसऱ्याकडे करतोय. म्हणजे त्याच्यातून मला फक्त वाटायचं की आपलं काहीतरी नाव होतंय. पण तरी पण मग त्यानंतर ना हळूहळू कळालं की स्वतःच केल्यानंतर ना हे कधी वाया जाणार नाही. आपली स्वतःची कला आहे, आपण स्वतः केली पाहिजे. असं म्हणजे मग मी त्या वेब सीरीज वगैरे सोडल्या सगळ्या काय म्हणजे त्याच्यातून मला एवढं काय फक्त पण माझं नाव झालं. पण त्याच्यातून काय मला एवढा बेनिफिट नाही मिळालं. की काय म्हणजे त्याच्यातून एवढं काय नाही. पण अ, स्वतःचं म्हणजे करिअर कसं घडवायचं हे मात्र कळालं. मग आता माझे YouTubeचे दोन चॅनल आहेत.
Facebookचे तीन अकाउंट आहेत, Instaचे दोन अकाउंट आहेत. आणि त्यामध्ये म्हणजे की अ, काही लोकांनी मला चॅलेंज दिलं होतं की तुम्ही युट्यूब चॅनल चालवू शकत नाही आणि चालवणारच नाही आणि तुम्ही अ, म्हणजे का चॅलेंज दिलं तर माहित नाही, पण असे काही लोकांना विचारायला गेलं की YouTubeवरती कसं यायचं, Facebookवरती कसं यायचं, नाही का?
का बरं? कोण माहिती देत होतं का त्यावेळी?
हां, पण कोण माहितीच देत नव्हतं. मग काही जण म्हणायचे की चॅनल चालवणं म्हणजे एवढं काय सोपं आहे का, खायचं काम आहे का, असं तसं, तुम्ही मॉनिटाईज करू शकत नाही, अ, YouTubeचा चार हजार वॉच टाइम कंप्लीट करू शकत नाही, अ, किंवा चा-, एक हजार सबस्क्राईब बी करू शकत नाही. मग मी पण त्यांना चॅलेंज दिलं होतं की मी एक महिन्याच्या आतच सक्सेस करून दाखवणार.
सक्सेस करून दाखवून.
मग त्यावेळेस माझे, अ, चॅनल पण मॉनिटाईज झाला, लोकांनी खूप मला सपोर्ट केला. मग युट्यूब चॅनलवरती मी ब्लॉग टाकत होते, पण ब्लॉगला मला काही प्रस-, प्रतिसाद तेवढा भेटतच नव्हता. म्हणजे आता सोशल मीडियावरती पण कसं आहे की म्हणजे काय लो-, रोज रोज त्यांचं तेच तेच बघायला पण लोक बोर होतात ना.
हम्म. बरोबर.
मग त्यानंतर ना हा वेगळं काहीतरी.
वेगळा ट्रेंड काहीतरी पाहिजे.
मग त्यानंतर ना नंदू मोरे म्हणून आहे, अं, म्हणजे एक भावासारखाच मुलगा आहे, त्याने माझ्यावरतीच प्रँक कॉल केला होता.
हम्म.
आणि त्यानंतर ना त्याने मला सांगितलं की अंजली ताई मी तुम्हाला पूर्ण सपोर्ट करतो. तो झाला, अं, बालाजी झाला, म्हणजे ह्या दोघांनी ना ह्यांचे उपकार म्हणजे कायम माझ्यावरती असतील, मी कधी विसरू पण शकत नाही आणि त्यांना तर नाहीच कधी विसरू शकत, कारण की त्यांनी मला पूर्ण म्हणजे ट्रेन केलं. मग मी, अ, युट्यूब चॅनल एक खोलला. आता माझे अंजली ठोंबरे युट्यूब चॅनलचे, अ, कमीत कमी बावीस ते तेवीस हजार, अ, सबस्क्राईब आहेत.
हम्म.
त्या जीवावरती मग मी हळूहळू, अ, काहीच नॉलेज नव्हतं फेसबुकमधलं, तर कसं चालवायचं काय चालवायचं. आता माझे फेसबुकचे तीन अकाउंट आहेत, एका अकाउंटचे दीड लाख फॉलोअर्स आहेत, एका अकाउंटचे एक लाख, अ, ब-, तेरा हजार आहेत आणि एकाचे तेवीस हजार आहेत. त्यानंतर ना इन्स्टाचे दोन लाख दहा हजार आहेत, एका इन्स्टाचे माझ्या एकाने तीस ते चाळीस हजार आहेत फॉलोअर्स. आणि आतापर्यंत म्हणजे लोकांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे आणि सपोर्ट केल्याच्या नंतर ना पुरस्कार पण मला काही काही भेटले. त्यानंतर मग घरातल्यांनी पण मला खूप सपोर्ट केला.
अ, मॅडम तुम्ही अ, बरीच काय माहिती सांगितली, पण तुम्ही अभिनयाच्या बाबतीत काही गोष्टी सांगितल्या. अभिनयाचं कुठं प्रशिक्षण वगैरे घेतलं होतं का?
नाही नाही, मी काहीच नाही. इन्स्टावरती फक्त एक दोन ते तीन रील्स बनवलेल्या, ती बी माझी टिकटॉकवरून सुरुवात झालती. इन्स्टावरती दोन ते तीन रील्स बनवल्या, पण अ, मला असं म्हणजे मला वाटत होतं की मी म्हणजे काहीतरी करावं, की कुठंतरी नाव व्हावं. आता आज जरी म्हटलं तरी मला दिवसभरातून चाळीस ते तीस लोकांचे फोन येतात की ताई तुम्हाला भेटायचंय. म्हणजे काही लोक म्हणतात तुम्ही रील स्टार आहेत, असे आहेत, तसे आहेत. आता तुम्ही पण माझी मुलाखत घ्यायला आला की एक रील स्टार म्हणूनच आलेले आहेत ना, पण मी स्वतःला तर रील स्टार कधी समजत नाही आणि समजणार पण नाही, कारण की मी सगळ्यांना एक अ, फक्त भारताची संस्कृती सोडून व्हिडिओ बनवत नाहीये, भारताची संस्कृती पकडूनच व्हिडिओ बनवते.
बरोबर.
कारण की अगोदर म्हणजे खूप आणि का म्हणतात ना टाक्याचं घाव सोसल्याशिवाय देव बी भेटत नाही, तसंच आहे.
बरोबर.
म्हणजे नाव कमवायला खूप दिवस लागतात आणि कमी दिवसात मी नाव कमावलेलं आहे, त्यामुळं की माझ्या नावाला कुठं कलंक लागू नये एवढ्या म्हणजे दृष्टिकोनातून तर मी पुढे चालणार आहे.
मॅडम, अ, तुम्ही एवढे अकाउंट तुमचे स्वतःचे हँडल करता, मग तुम्हाला काही इन्कम सोर्स आहे का त्यामधून?
हा आहे ना, इन्कम सोर्स आहे, भेटतो पोटापुरता, असं काही नाही.
बरं.
हा.
मग आता तुमची जी ओळख झाली याबद्दल तुम्ही यामध्ये समाधानी आहात का?
हो, खूप समाधानी आहे. कारण की लोक माझं नाव घेतात, म्हणजे कुठं बाहेर गेली तरी अंजली ठोंबरे तुम्हीच का? म्हणजे असं नाही की कुठं गेली नाही आणि तिथं लोकांनी मला चार नाही पाच लोकांनी ओळखलं नाही, असं नाहीये. प्रत्येक ठिकाणी गेलं की लोक म्हणतात अंजली ठोंबरे तुम्हीच का, व्हिडिओ खूप छान बनवता. ह्याच्यातूनच खूप अभिमान वाटतो की बाबा लोकांना व्हिडिओ आवडतात आपले.
एखाद्या ठिकाणी लोकांनी तुम्हाला ओळख दिली किंवा तुम्हाला म्हटलं अंजली ठोंबरे तुम्हीच का, तर त्यावेळेस काय भावना असतात, कसं वाटतं तुम्हाला?
अ, काही नाही, म्हणजे ते म्हणले का अंजली ठोंबरे तुम्हीच का, म्हणजे कसं काही लोक रिस्पॉन्स देत नाहीत, पण मी तिथं त्यांच्यापाशी थांबते, चहा घ्यायचा का तुम्हाला, तुम्ही माझे व्हिडिओ बघता, लाईक करा, कमेंट करा, असाच सपोर्ट करा.
हं.
मग ते फोटो काढतात, व्हिडिओ काढतात. मी म्हणजे त्यांना माझा ॲटिट्यूड युगो कधीच दाखवत नाही लोकांना, कारण की आज त्यांच्यामुळे मी समोर आहे आणि सोशल मीडियावरती आहे. आज त्यांनी जर मला लाईक फॉलो सबस्क्राईब नाही केलं तर मी काही पुढेच जाऊ शकत नाही ना.
बरोबर, इथपर्यंत पोहोचला नसता.
हा, त्यामुळं ते मला जे ही करतील ना, म्हणजे त्या सपोर्टवरती आहे मी आज. लोकांचा सपोर्ट जास्त आहे मला.
मॅडम, आता सध्या यूट्यूबवरती, इन्स्टावरती, फेसबुकवरती अनेक नवीन मुलं मुली प्रयत्न करतात की आपलं पण कुठंतरी नाव हवं, आपलं काहीतरी वेगळं पण असावं. जे कोणी यूट्यूब, इन्स्टा, फेसबुकवरती येण्यासाठी प्रयत्न करतात त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल, कशा पद्धतीने त्यांनी अ, या सोशल मीडियावरती आलं पाहिजे?
अ, नाही म्हणजे की माझी एवढीच इच्छा आहे की मला म्हणजे आत्ता मी इन्स्टावरती आहेत, माझे खूप फ्रेंड आहेत, अ, खूप मैत्रिणी पण आहेत. ते विचारतात मला की अंजली ताई, म्हणजे काही काही लोकांना माहितीच नाही की सोशल मीडियावरून इन्कम भेटतो, सोशल मीडियावरती कशासाठी.
हं.
पण अ, मला एवढं पण सांगायचंय की सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवताना एवढी पण म्हणजे अ, ही काय म्हणतात त्याला, एवढी पण म्हणजे हा खालची पातळी गाठली नाही पाहिजे की एवढं बी भारताची संस्कृती सोडून व्हिडिओ नाहीत बनवले पाहिजे इन्कमसाठी.
खालची पातळी गाठली नाही पाहिजे. हं.
हा, थोडक्यात सोशल मीडियावरती इन्कम आहे.
म्हणजे व्ह्यूज येण्यासाठी व्ह्यूज येण्यासाठी अनेक जण वेगवेगळे ट्राय करतात.
हा, आता इन्स्टावरती भरपूर लोक आहेत लाईक फॉलो साठी. काय आता बायकांच्या साड्या गेल्या, ओढण्या गेल्या, आता जीन्स पॅन्टवर बाया आलेले आहेत. पण एवढे बी खालच्या पातळीची बायकांनी व्हिडिओ बनवले नाहीत पाहिजे. सोशल मीडिया आहे, सोशल मीडियाचा वापर पण त्यांनी व्यवस्थित केला पाहिजे. कारण की लाईक फॉलोसाठी हे इन्स्टा फेसबुक उद्या बंद पडणार आहे, पण आपलं नाव गेलेलं उद्या येणार आहे का?
हं. बरोबर.
माणसांच्या जे दृष्टिकोनात जे आपलं नाव खराब होणार आहे ते परत येणार आहे का? बरं, माणसाने एक चूक केली तर ती शंभर वेळा चूक होतीच.
हं.
एकदा खोटं बोललं की दहा वेळा खोटं बोलावंच लागतं. त्यामुळे की माणसाने फक्त का नाही म्हणजे स्वतःची मर्यादा सोडून नाही व्हिडिओ बनवली पाहिजे, एवढी तर इच्छा आहे माझी. आणि जरी मला पण विचारतात सोशल मीडियावरती, ताई तुम्ही आम्हाला सपोर्ट करता का, मी प्रत्येकाला सपोर्ट करते, प्रत्येकाला मी माहिती देत असते.
धन्यवाद मॅडम, तुम्ही तुमच्या प्रवासाबद्दल आणि सोशल मीडियाच्या संदर्भात खूप छान माहिती दिली, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.